अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कुबेर पोटली कशी तयार करायची, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी चिरकाल लक्ष्मी घरात टिकावी, लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहावा, अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदावी. कारण लक्ष्मी ही चंचल असते, लक्ष्मीला यायला एकच वाट असते पण जायला तिला 12 वाटा असतात. त्यासाठी आपल्याला लक्ष्मीकारक ही पोटली तयार करायची आहे आणि आपल्या घरामध्ये ती ठेवायची आहे. तर ही पोटली कशी तयार करायची, त्याचबरोबर ती पोटली तयार करते वेळेस आपल्याला काय साहित्य लागणार आहे, काय सेवा करायची आहे, कुठे ठेवायची आहे, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या पौर्णिमेला तुम्हाला ती तयार करायची आहे, कारण पौर्णिमा ही लक्ष्मीकारक आहे. त्या दिवशी आपण लक्ष्मीकारक जे काही सेवा असतात, उपाय असतात ते आपण करत असतो. तर सत्यनारायणाची पूजा सगळ्यांना माहितीच आहे की सत्यनारायणाची पूजा प्रत्येक महिला दर पौर्णिमेला करत असतात, कारण ती भगवान विष्णूची अत्यंत प्रभावी सेवा आहे. आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे लक्ष्मी आपोआप येत असते. त्यासाठी आपण सत्यनारायण करतोच, पण त्याचबरोबर आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन झालं, कुबेर यंत्राची सेवा झाली, लक्ष्मीकारक जे काही सेवा आहे ते आपण त्या दिवशी करत असतो. तर हे जे काही उपाय आहे तो लक्ष्मीकारक आहे, अत्यंत प्रभावी आहे. तर तो तुम्हाला ह्या येणाऱ्या होळीला करायचा, येणाऱ्या पौर्णिमेला करायचा आहे. येणारी पौर्णिमा म्हणजे आता 13 तारखेला हुताशनी पौर्णिमा आहे, जी फाल्गुन शुक्लामध्ये जी पौर्णिमा आहे तिला आपण हुताशनी पौर्णिमा म्हणत असतो आणि त्या दिवशी होळी साजरी करत असतो. तर त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय तयार करायचा आहे. तर अगोदर साहित्य नसेल तर तुम्हाला साहित्य आणायचं आहे, कारण याच्यातलं काही जे साहित्य आहे ते तुमच्या घरी पण असू शकतं, पण आपल्याला पूजेमध्ये म्हणजे दुसऱ्या पूजेमध्ये वापरलेलं जे साहित्य आहे ते नाही घ्यायचं, आपल्याला नवीन घ्यायचं आहे, जे दुसऱ्या पूजेमध्ये न वापरलेलं आपल्याला घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला मी साहित्य सांगते काय काय लागणार आहे ते. नसेल तर धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला इझिली कुठेही हे साहित्य मिळून जातं. आणि ह्या याच्यामधलं तुम्हाला जर काही नाही मिळालं तरीही चालतं, जे तुम्हाला मिळेल ते घ्यायचं आणि त्याच्यावर सेवा करून कुबेर पोटली तयार करून आपल्याला ती घरात ठेवायची आहे. नाही मिळालं असं काय होतं की एखाद्या वेळेस एखादं साहित्य मिळत नाही, नाही मिळालं तरीही चालतं. तर सर्वप्रथम तुम्हाला धने घ्यायचे आहे. धने तर आपल्या घरामध्ये ऑलरेडी असतातच, धने घ्यायचे आहे. तर धने थोडेसे चिमूटभर धने घ्यायचे आणि प्रत्येक साहित्य एक एकच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, कारण जास्त घेतलं तर खूप सारं होतं आणि मग ती खूप मोठी त्याची पोटली तयार होईल, एवढी पण आपल्याला नको आहे. आपल्याला फक्त एक एक वस्तू घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम धने घ्यायचे आहेत. धने सगळ्यांना माहिती आहेत, सगळ्यांच्या घरी पण ते असतात, त्याच्यामुळं चिमूटभर धने घ्या. त्याच्यानंतर कमलगट्ट्याचे मणी, ते पण सगळ्यांच्या घरी असतातच. आपण श्रीयंत्रावर जी कमळगट्ट्याची माळ ठेवतो तर ती एखाद्या वेळेस आपली काय होतं की ती वाढते, त्याच्यानंतर मग ते आपण ववत नाही किंवा गाठून आणत नाही, ती तशीच राहते. तर मग ती त्याचे मणी काय असले तर मग ते मणी तुम्ही 2 मणी घ्यायचे त्याचे, नाहीतर मग नसेल तर मार्केटमधून आणून घ्या. 2 कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे. त्याच्यानंतर गोमती चक्र घ्यायचं. गोमती चक्र म्हणजे हे बघा असं दिसायला असं दिसतं, हे एक घ्यायचं. प्रत्येक साहित्य एक एक घ्यायचं. त्याच्यानंतर एक हळकुंड घ्यायचं, जे आपण लेकरोळ हळकुंड म्हणतो ते एक हळकुंड घ्यायचं. त्याच्यानंतर कवडी, जे काही पिवळ्या कवड्या असतात त्या पिवळ्या कवड्या घ्यायच्या. तर पिवळ्या कवड्या तुम्ही आता छोट्या छोट्याला जरी भेटल्या तर 3 घेऊ शकता, नाहीतर मग एक घेतली तरी चालते. तर पिवळ्या कवड्या घ्यायच्या, कारण त्या पण आपल्याला माहिती आहे की लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर कवड्या. त्याच्यानंतर एक कवडी ही अशी घ्यायची, लक्ष्मी कवडी कोणी कोणी लक्ष्मी कवडी म्हणतं याला, किंवा चॉकलेटी कलरची कवडी. तर ही आपल्याला कुबेर पोटलीमध्ये लागतेच, तर ही एक घ्यायची. बघा तुम्हाला जवळून बघा, ही अशी एक कवडी तुम्हाला घ्यायची. तर ही चॉकलेटी कवडी किंवा लक्ष्मी कवडी मार्केटमध्ये तुम्ही गेलात जर विकत आणायला तर तुम्ही बघा अशी बघून आणायची, दिसायला अशी दिसते ती. त्याच्यानंतर लाल गुंज, जे सगळ्यांना माहितीच आहे, हा दिसायला असा दिसतो लाल आणि काळ्या कलरचा. तर हा एक घ्यायचा आणि लोटसचे जे काही बी असतं ते घ्यायचं. ते बघा चवळी, आपली चवळी कशी राहते असा दिसतो बघा, किंवा आपली तूर, काळी तूर कशी राहते तशी सगळ्यांना माहितीच असेल. तर याचे दोन लोटसचे बी घ्यायचे. त्याच्यानंतर लाल गुंज, त्याचे लाल सुपारी, आपल्या जे काही पूजामध्ये आपण लाल सुपारी वापरतो ती लाल एक सुपारी घ्यायची. थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची. तर बघा हे सगळं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. आता जे काही तुमच्या घरामध्ये आहे ते घ्या आणि जे नसेल ते मार्केटमधून आणून घ्या. तर एवढं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. परत ते सांगते, धने, लाल सुपारी, त्याच्यानंतर कमळगट्ट्याचे मणी, हळकुंड, लेकरवाळ हळकुंड घ्यायचं. त्याच्यानंतर लाल गुंज, लोटसचं बी घ्यायचं. त्याच्यानंतर जो काही चॉकलेटी कलरची लक्ष्मी कवडी आहे ती घ्यायची, पिवळ्या कवड्या घ्यायच्या. त्याच्यानंतर गोमुखी चक्र, असं हे साहित्य तुम्हाला लागणार आहे. आणि त्यासाठी लागणार आहे अशी एक पोटली, लाल कलरची पोटली. तर ही पण मार्केटमध्ये तुम्हाला इझिली कुठेही मिळून जाते. अशी एक पोटली तुम्हाला घ्यायची आहे. तर ह्या पोटलीमध्ये आपल्याला ते सगळं साहित्य बांधून मग आपण ठेवू शकतो. तर हे सगळं जे काही साहित्य आहे ते एखाद्या वाटीमध्ये, डिशमध्ये घ्या किंवा हातातमध्ये बसत असले तर थोडंसं हातामध्ये घ्या, उजव्या हातामध्ये, आणि त्याच्यावर सेवा करा. तर तुम्ही ही सेवा पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरातून कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ टाळायची आणि नंतर मग कधीही करू शकता, पण सकाळीच करून घ्या, जेणेकरून काय होतं की सायंकाळच्या वेळेस आपल्याला होळीची पूजा वगैरे राहते, स्वयंपाक वगैरे राहतो, घरातली कामं असतात आपल्याकडून होऊ पण म्हणजे कामं जर पडले की मग आपल्याकडून सेवा होत नाही. त्याच्यामुळे सकाळी थोडासा वेळ असेल तर मग सकाळीच ही पूजा सेवा करून घ्या. तर हे सगळं साहित्य घ्यायचं, आदल्या दिवशी सगळं साहित्य जे काही नसेल ते आणून ठेवायचं, जेणेकरून दुसऱ्या दिवशी धावपळ होणार नाही. तर हे सगळं घ्यायचं, हातामध्ये डिशमध्ये घ्या आणि त्याच्यावर सेवा करा. जे काही मी सेवा सांगते त्या सगळ्या सेवा ह्याच्यावर करायच्या, जेणेकरून हे सगळं साहित्य सिद्ध होतं आणि त्याच्यामध्ये जे काही सिद्ध होऊन आपल्यासाठी मग ते काम करत असतं. तर सगळी ही सेवा तुम्हाला घ्यायची आहे. तर सगळी सेवा म्हणजे काय, तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप त्याच्यावर घ्यायचा आहे सर्वप्रथम. ह्या सगळ्या सेवा घरातली कुलस्त्री करू शकते किंवा पुरुषांनी केली ही सेवा तरीही चालते, फक्त आपल्याला उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप घ्यायचा आहे. श्री ऋणनाशक गणेश मंत्र एक माळ. जर तुम्हाला ह्या सेवा नित्यसेवेमध्ये किंवा यूट्यूबला जर सर्च केल्या तुम्हाला मिळून जातील. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ घ्यायची, कमलात्मक मंत्र एक माळ, त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र एक माळ, पूर्ण सेवा एक एक माळ घ्यायच्या, कुबेर मंत्र एक माळ, त्याच्यानंतर गीतेची 15वा अध्याय नित्यसेवेमध्ये पण आहे तर तो एक वेळेस म्हणायचा, गीतेची 18 नावे एक वेळेस म्हणायची, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस म्हणायचं, विष्णू सहस्रनाम एक वेळेस म्हणायचं, त्याच्यानंतर श्रीराम रक्षा एक वेळेस, श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र एक वेळेस घ्यायचं आणि ह्या सगळ्या सेवा झाल्या की क्षमा प्रार्थना एक वेळेस म्हणायची. ह्या सगळ्या सेवा बघा, म्हणजे ह्या सेवा तुम्हाला असं वाटत असेल की खूप आहेत, पण फक्त जप आहे, फक्त हे स्तोत्र वगैरे काही छोटे छोटेले आहेत. आपण ह्या सगळ्या सेवा नित्य म्हणजे आपण नेहमी वाचत असतो, जास्त वेळ तुम्हाला लागायचा नाही, पण या सगळ्या सेवा तुम्हाला ह्या सगळ्या साहित्यावर घ्यायच्या आहेत. सेवा केल्या तरच ती पोटली आपल्यासाठी काम करते, नुसती पोटली बनवून काहीच फायदा होत नाही. पोटली बनवली, आता तुम्ही या सगळ्या सेवा करून जर पोटली बनवली आणि ती ठेवली तर नंतर पण त्याच्यावर कधीमधी तुम्ही सेवा करायची. पौर्णिमेला करू शकता किंवा शुक्रवारी करू शकता किंवा असं वेळी चांगल्या प्रसंगी तुम्ही याच्यावर सेवा करत राहायची. जितकं तुम्ही सेवा करता तितकी ती पोटली सिद्ध होत जाते आणि तितकी आपल्यासाठी ती काम करत असते.
त्यासाठी ही लक्ष्मी कुबेर पोटली तुम्हाला तुमच्या घरी अशी तुम्ही साहित्य आणून तयार करू शकता. अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाची ही पोटली आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. लक्ष्मीकारक आहे ती आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये यांनी स्थिर राहत असते. लक्ष्मी ही घरामध्ये कधीही चंचल लक्ष्मी नसू नये. स्थिर लक्ष्मी घरामध्ये जर असेल तर त्या घरामध्ये पैसा टिकून राहत असतो, आर्थिक संकट येत नसतं त्या घरामध्ये, आर्थिक परिस्थिती त्या घरातली मजबूत होते. त्यासाठी लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी ही कुबेर पोटली तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर नक्की अशी ही पोटली तयार करा. तर काय करायचं, सगळी सेवा करणं झाली की सगळं साहित्य ह्या पोटलीमध्ये टाकायचं. सगळं साहित्य या पोटलीमध्ये टाकायचं, त्याची अशी पोटली तयार करायची, गाठ व्यवस्थित बांधायची आणि ही तुम्ही ठेवायची कुठं. आता तुम्ही व्यवस्थित अशी गाठ वगैरे त्याची बांधली, गाठ बांधली की ती सोडायची नाही आहे नंतर. जेव्हा तुम्ही त्याच्यावर सेवा करता तेव्हाच ती तुम्हाला सोडायची आहे, एरवी सोडायची नाही आहे ती. नुसतं तुम्ही जर तुम्हाला आता तुम्ही देवघरामध्ये ठेवली तर नुसतं रोज हळदी कुंकू वरतूनच लावायचं तिला आणि दीप धूप ओवाळायचं आणि तिची रोजच्या समजा नित्यसेवा आपली देवघरामध्ये तिची तशी होते, पण खोलून बघायचं नाही आहे, खोलायची नाही आहे ती. जेव्हा सेवा करायची तेव्हाच खोलायची. तर ही आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो, तिजोरीमध्ये ठेवू शकतो. तुमचं एखादं काही बिझनेस असेल, दुकान असेल, त्याच्या गल्ल्यामध्ये पण तुम्ही ही पोटली ठेवू शकता. यांनी तुमचा गल्ला कधीही खाली राहणार नाही, व्यवसाय तुमचा चांगला चालेल, पैसा येऊ लागेल तुमच्या. तर अशी ही लक्ष्मीकारक पोटली, कुबेर पोटली तुम्हाला तयार करायची आहे, नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.